आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बोरगाव, तालुका वाळवा येथील सामाजिक कार्यकर्ते, संस्थापक पैलवान विकासराव पाटील यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या हनुमान सहकारी पतसंस्थेची बत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात नुकतीच संपन्न झाली. यावेळी जयसिंग हनुमंत मोरे हे आपल्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल तसेच लोकराज्य विद्या फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा अण्णासाहेब डांगे जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते व संस्थेचे हितचिंतक पापाभाई जमादार यांचाही यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे chairman Vitthal Patil, vice chairman Prabhakar Gawade, Yashwant Chavan, माजी सरपंच मोहन चव्हाण, गोंडवाडीचे उपसरपंच हनुमंत झेंडे, किसना चौधरी, विराज पाटील, संस्थेचे सचिव दिनकर फारणे, पैलवान शंभूराज पाटील तसेच संस्थेचे सभासद, सर्व कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.